कोरोना प्रतिबंधक लसीकरण अद्यापही न झालेल्या कर्मचाऱ्यांचे लसीकरण करण्यासाठी विशेष शिबिर घेण्यात येणार असून सर्व कार्यालय प्रमुखांनी त्यांच्या कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, कुटुंबीय यांचे लसीकरण करून घ्यावे असे आवाहन महापालिकेचे सहाय्यक आयुक्त योगेश पेठे यांनी केले आहे. तसे पत्र पालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी सर्व कार्यालयांना पाठविले आहे. हर घर दस्तक मोहिमेत प्रभावी लसीकरणासाठी प्रयत्न होत आहेत. महापालिका क्षेत्रात लसीकरण शिबिरे आयोजिण्यात येत आहेत. महापालिकेच्या क्षेत्रातील सर्व कार्यालये, त्यातील कार्यरत अधिकारी, कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यांचे लसीकरण करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. लसीकरण अद्यापही न झालेल्या कर्मचाऱ्यांची माहिती उपलब्ध करून देण्याची विनंती पीठे यांनी कार्यालय प्रमुखांना केली आहे. दरम्यान जिल्ह्यातील नगरपालिका, ग्रामपंचायती व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांनी लसीकरण मोहिमेसाठी चांगला पुढाकार घेतला आहे. गावोगाव जनजागृती, लोकशिक्षण व लसीकरणासाठी स्वयंसेवक कार्यरत आहेत. ज्येष्ठ, दिव्यांग यांना घरोघरी जाऊन लसीकरण करण्यावर भर दिला जात आहे. बहादूरपूर येथील वयाची शंभरी पूर्ण केलेले आजोबा मिठूजी सोरके यांचे लसीकरण करण्यात आले. लसीकरण पथके गावोगाव कानाकोपऱ्यात पोहोचून लसीकरणाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत आहेत. नांदगाव पेठ येथील लसीकरण जनजागृतीसाठी चिमुकल्या विद्यार्थी विद्यार्थिनींची रॅली लक्षवेधी ठरली. चिमुकल्यांनी लसीकरणाबाबत उत्साहात घोषणा देऊन प्रभावी जनजागृती केली. महिला संघटना, स्वयंसेवी संस्थाही विविध उपक्रम राबवित आहेत. नागरिक त्यात उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.